आज मित्रांनो, आज भव्य दिवस एक दिवसा एक बैल मैदान पार पडतंय चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. मित्रांनो, या मैदानात नक्कीच आपल्याला मोठमोठे महारथी पाहताना दिसतील, त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पाहताना पाहायला मिळतील. मित्रांनो, यामध्ये बैलगाडा क्षेत्रातील देवदशमी केसरी बकासूर असेल, हरण्या 722 असेल, त्याचबरोबर मित्रांनो कळंबीचा शंभू याने माणिकरावसोबत पळून गटपास केला आहे. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा तेजा पाहताना पाहायला मिळेल का? तर मित्रांनो, जर आपण पाहिलं तर चिठ्ठ्या काढण्यात आल्या या मैदानाच्या, त्या चिठ्ठ्यानुसार आपण जर पाहिलं तर तेजाची एकसुद्धा चिठ्ठी निघाली नाही आणि अजून तरी अपडेट नाही की तेजा या मैदानामध्ये दाखल झाला आहे. त्यामुळे दाट शक्यता आहे की तेजा या मैदानामध्ये पळताना दिसणार नाही. बघूया मित्रांनो, जर तशी काय अपडेट आली तर नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. पण आता ज्या या घडीला तरी समजते की तेजा अजून दाखल झाला नाही. बघूया, अजून तरी काहीच अपडेट नाही. जर अपडेट आली तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. तर तेजाचं फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.